सर्वांना नमस्कार. मी ॲडव्होकेट NG Khan, उत्तर विधानसभा 86 नांदेडमधून मी एकीने देश जनहित पार्टी मार्फत एकीने मी निवडणूक लढत आहे आणि माझी एकीने निशाणी स्कूल बॅग आहे.
आपलं चिन्ह कुठल्या क्रमांकावर आहे?
माझं एकीने चिन्ह आहे ना अनुक्रमांक 8 वर आहे.
आपल्याकडे अजेंडा काय आहे?
माझा अजेंडा कसा आहे, सर्व हाताला एकीने मी काम देणारा अजेंडा आहे की ज्या प्रकारे एकीने मी प्रेसमध्ये सांगितलेलंच आहे की आज माझा मॅनिफेस्टो वगैरे काय, तर आम्ही एकीने शेतकरी जे आहे सर्व शेतकरी समाजाला ना आम्ही जलतारा प्रकल्प देणार आहोत विहिरीजवळ आणि त्यांना एकीने 12 महिने पाणी उपलब्ध व्हावं यासाठी एकीने मी प्रयत्न करणार आहे. आणि वेगवेगळे माझे अजेंडे 10-15 माझे एकीने मॅनिफेस्टो आहे, मी सांगितलेले आहे प्रेसमध्ये.
जनतेला काय आव्हान करणार?
जनतेला मी हेच आवाहन करणार आहे की धर्मनिरपेक्ष जे आहे देश जनहित पार्टी आणि याची विचारधारा, तर याच्या माध्यमातून आहे की मी इथं उभा आहे. भरपूर मताने आपले मूल्यवान वोट देऊन, आपले आशीर्वाद देऊन, आपली दुवा देऊन मला आहे की नाही या निवडणुकीमध्ये आहे की नाही मला निवडून देण्यात यावं.